ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. विशाळगड अतिक्रमण मुक्त करून त्या ठिकाणी शिवसृष्टी उभा करा, पुंडलिकराव जाधव. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना अभय देणारा विशाळगड हा अनेक मावळ्यांच्या बलिदानातून संपूर्ण महाराष्ट्रात डौलाने उभा आहे. या गडावरील अतिक्रमण हटाव मोहीम छत्रपती संभाजी राजे यांनी सुरू केली. याचे आम्ही समर्थन करत असून त्यांना आमचा शिवभक्त म्हणून पाठिंबा राहील. तसेच या विशाळगडावर भविष्यात शिवसृष्टी स्थापन करावी व या गडासाठी ज्यांचे बलिदान केले आहे त्यांचे स्मारक व्हावे, अशी एक मोठी मागणी शिवतीर्थ स्मारक समितीचे अध्यक्ष पुंडलिकराव जाधव यांनी पत्रकार परिषदेत केली. तसेच या विशाळगड आंदोलनावेळी शिवभक्तांवर झालेले गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत, अशी एक मोठी मागणी त्यांनी उचलून धरली. त्यानंतर जनसेवा पार्टीचे संस्थापक अध्यक्ष व दैनिक राष्ट्रगीतचे संपादक अजय जाधव आबा यांनी विशाळगडावर कोणत्याही धर्माचे अतिक्रमण असो, पण ते निघलेच पाहिजे. आमचा हिंदू मुस्लिम असा वाद नाही, पण या गडावरील अतिक्रमण मुक्त होणे ही आमची एक मोठी मागणी आहे. 500 किलोमीटर वरून जर कोणी कोल्हापूर जिल्ह्याचा अपमान करत असेल तर तो आम्ही खपवून घेणार नाही, असा इशाराही अजय जाधव यांनी यावेळी दिला. यानंतर भाजपचे शहराध्यक्ष अमृतमामा भोसले यांनी या विशाळगडावर गेल्या काही वर्षापासून जे बेकायदेशीर अतिक्रमण झाले आहे, हे सरकारने काढून घेण्यास सुरुवात केली आहे. याबद्दल सरकारचे अभिनंदन करत यापुढे जर अतिक्रमण झाले तर त्याला आम्ही उत्तर देऊ, असे सांगत अतिक्रमण मुक्त विशाळगड हा झालाच पाहिजे, अशी मागणी अमृतमामा भोसले यांनी केली. यानंतर शिवभक्त म्हणून संतोष सावंत यांच्यासह काहींनी मनोगत व्यक्त केले. आम्हाला कोणत्याही प्रकारचे जातीचे राजकारण करायचे नाही, पण विशाळगड अतिक्रमण मुक्त झालाच पाहिजे, अशी आमची शिवभक्तांची मागणी आहे, असे सर्वांनी जाहीर केले. या पत्रकार परिषदेला पुंडलिकराव जाधव, अजय जाधव, अमृतमामा भोसले, संतोष सावंत, आनंदा मुकोटे यांच्यासह अनेक शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.